मुक्ताईनगरमध्ये कोट्यावधींचा गुटखा जप्त, तस्कर अटकेत. जळगाव राष्ट्रीय महामार्गावर मुक्ताईनगर पोलिसांनी गुन्हेगारांचा थरारक पाठलाग करून तब्बल एक कोटी दोन लाख रुपयांचा गुटखा जप्त केला आहे. अन्न व औषध प्रशासनाच्या सहकार्याने स्थानिक गुन्हे शाखा आणि मुक्ताईनगर पोलिसांनी ही कारवाई पार पाडली. गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ निरीक्षक राहुल गायकवाड यांनी मुक्ताईनगर पोलिसांशी संपर्क साधला. पुरनाड फाटा येथे नाकाबंदी दरम्यान संशयित आयशर ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी डी त्र्याण्णव अठ्ठावन्न दिसला. पोलिसांनी थांबवण्याचा इशारा दिला तरी वाहन चालकाने ट्रक न थांबवता पळ काढण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी साडे अकरा वाजता सारवळा फाट्यावर संशयित ट्रक ताब्यात घेतला आहे. ट्रकची झडती घेतल्यावर सत्याहत्तर लाखांचा गुटखा, पंचवीस लाखांचा ट्रक व बारा हजारांचा मोबाईल असा एकूण एक कोटी दोन लाख तेहतीस हजार चारशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी ट्रक चालक आशिष राजकुमार जयस्वाल, राहणार देवास, मध्य प्रदेश याला अटक केली असून ट्रक मालक आशिक खान बुल्ला खान, राहणार नागपूर यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनाने जुलै दोन हजार पंचवीस पासून गुटखा निर्मिती, साठा आणि वाहतूक यावर एक वर्षासाठी बंदी घातली आहे. या आदेशाचे उल्लंघन केल्याने आरोपींवर अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहा व भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस अंतर्गत गुन्हे नोंदवले आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ निरीक्षक राहुल गायकवाड, मुक्ताईनगर पोलीस निरीक्षक आशिष अडसूळ, उपनिरीक्षक जयेश पाटील, सोपान गोरे तसेच सलीम तडवी, छगन तायडे, रतन गीते, मयूर निकम, भरत पाटील, देश पाटील, भाऊराव घेते, अशी तडवी, राकेश धनगर आणि संदीप धनगर यांनी ही कारवाई यशस्वी केली. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, मुक्ताईनगर, जळगाव.